झोपले का बघ रे बाळा.
बघितलं, मी झोपलेलीच आहे.
झोपली का?
हा.
चल पटकन मग आता गॅलरीत चल, मला तू हेल्प करणार ना?
हा.
चल. कसली झोपली बघ, उठली लगेच. झोका द्यायचं थांबवलं का लगेच उठते आहे का? किती वेळ झालाय झोपी लावतोय आपण तिला? अर्धा तास झाला असेल ना?
चल ना मग.
तू इथं बसून झोका देतो का तिला?
हा.
आणि मी जाऊ का गॅलरी वॉश करायला?
नाही, मी नाही देणार झोका.
मग तुला पण यायचंय तिकडं? देणार रे तू झोका.
नाही, मला यायचंय.
आणि मग तिला कोण सांभाळन?
ती झोपन ना.
ती झोपत नाही ना, बघ ना आता. बघा, मी झोका द्यायचं स्टॉप केल्यावर लगेच उठल ती. थांबा.
कर ना झोप.
अर्धा तास झाला यशस्वीला झोपी लावण्याचा प्रयत्न करते, कारण की मला गॅलरी क्लीन करायची आहे. गॅलरी खूप खराब झाली आहे. म्हणजे गॅलरीत जे ग्रीन कलरचे मॅट्स वगैरे जे आहेत ना, त्याच्यावरती एवढी धूळ झाली आहे ना. आणि बाळ आता उभं राहतं आणि त्या मॅटला वगैरे हात लावतो, विहान पण हात लावतो. त्याच्यामुळं मग म्हटलं चला ते मॅट्स वगैरे सगळं क्लीन करूया, पण बाळ काय करूनच देत नाही. बाळा नको जाऊ तिच्याकडं आता. तर बघू आता झोपली का? झोपली. लाईट बंद, लाईट बंद कर. कशाला लाईट लावली? झोका थांब.
मला दिसत नाही ना.
जा तू गॅलरीत जाऊन बस, तुझ्या आवाजाने उठते ती सारखी सारखी. जा लवकर गॅलरीत बस जाऊन. तर हा जो रांगोळीचा ट्रे आहे तो पूर्ण क्लीन करून घेतला, बाळाला झोका देत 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 जसं जमल तसं, कारण खूप रांगोळी वगैरे अशा मिक्स झाल्या होत्या. आणि ते मधून अधून जरा हा ट्रे जर असा छान आपण क्लीन केला ना तर जास्त पसारा होत नाही. आणि मी अशा पद्धतीने रांगोळ्या भरून ठेवते वाट्यांमध्ये, आणि त्याच्यानंतर एक असा मोठा ट्रे आहे, त्या ट्रेमध्ये सगळ्या वाट्या ठेवते, म्हणजे सगळी रांगोळी एकत्रच राहते. इकडं तिकडं मग आपल्याला रांगोळी शोधायला लागत नाही. आणि कलर वगैरे भरताना पण मग परत जास्त असा पसारा होत नाही. त्याच्यामुळे मी अशा पद्धतीनेच सगळं भरून ठेवलेलं असतं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये असे साचे वगैरे सगळे आहेत, ते पण एका पिशवीमध्ये त्याच्यावरतीच ठेवून दिलेलं असतं. इकडे व्हाईट रांगोळी आहे, त्याच्यानंतर त्या छोट्या छोट्या डब्या ज्या असतात रांगोळीच्या त्या इकडे ठेवलेल्या आहेत ह्या बरणीमध्ये, कारण सुट्ट्या ठेवल्या ना तर खूप पसारा होतो, म्हणून एका बरणीमध्ये घालून ठेवलेल्या आहेत. चला तर आता बाळ झोपलंय तर पटकन आवरून घेते, नाही तर ती उठली तर काहीच करता येत नाही. पुढचं रुटीन नंतर शेअर करते. 2 मिनटं ते रांगोळीचा ट्रे आणि ते ठेवू दे मला वरती. चल तू बेडवरती जाऊन बस आणि आवाज अजिबात करू नको हा, बाळ उठल. तिथेच बस हा तू. झोप. झोप तू इथेच झोप हा, खाली येऊ नको हा.
मला बघायचंय बघ.
हां तू तिथून बघ फक्त हा. आता वरतीच थांब हा, मी हे सगळं ठेवून देते. ओके, आता बोलला ना बाबांसोबत, आता आपल्याला आपलं काम करायचं. ओके,
मग का उचलायचो?
मग पाणी जाईल ना त्याच्यात. आता पाईप लावून घेतलाय. आई आई आई, आवाज नको ना करू, बाळ उठल ना आवाज केला.
मला चुकून आवाज झाला आई.
चुकून झाला, पण बाळ उठलं तर आपलं सगळं काम राहील ना. हे मॅट बघा कसले धूळ झाली मॅटवरती. जा पाईप चालू करून ये, जा नळ चालू करून ये. पाईप नाही, नळ चालू, हळूच हा. काय झालं? पाईप निघलाय का? हळू बोल, बाळ उठन, हळू बोल. आणि पाण्यात खेळायचं ना. कपडे जर ओले केले मी कपडे घालायला देणार नाही. बघ पाणी आलंय का?
नाही आलो.
नाही आलं का? आमचा पाईप लागेपर्यंत किती पाईप मूड आपलाय, कसं काय पाणी येईन सांग. भरपूर दिवसांनी पाईप लावलाय आपला पाईप, पण ते लागूपर्यंत बाळ उठायचं आपलं रे. जा पाणी आलंय का बघून येतो.
पाणी आलंय का मम्मी?
हळूच सांग मला.
नाही आलं.
हा मी चालू करते, थांब. बघ आलंय का?
थोडं थोडं येतंय.
हां सोड पटकन ते.
मी काय करू? मी काय करू?
पाईप निसटलं का? याच्यात सोड बास्केटमध्ये पटकन, बाळ उठायच्या आतमध्ये. चल ठेव त्याच्यात पाईप, जा बाहेर. नेमका आमचा पाईप लावून झाला आणि बाळच उठलं.
उठलं.
आणि बाहेरून ये, आणि बाहेरून एक कपडा नाही इथं पाय पुसायला बाहेर आहे बघ, ते ब्रश दे माझ्याकडं. जा तू, मी बाळाला हे करते तोपर्यंत ते मॅटमध्ये पाणी सोड. आणि ते टब भरला ना, नळ बंद करून ये, पाणी वायला नाही घालवायचा. टबमध्ये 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 हां टब भरवतो. आणि बाहेर पाणी उडवू नको हा, कुठं पाईप हलवू नको हा, गॅलरीच्या बाहेर. मी आले बाळाला झोपी लावून 2 मिनिटात. कपडे ओली करू नको.
इकडं हे कपाट आणि तिकडं तो बेड आणि ते ठेवल्यापासून आहे ना गॅलरी अशी व्यवस्थित धुताच येत नाही. पण ह्या मॅट लई खराब झाल्या होत्या, मग म्हटलं मॅट पण स्वच्छ धुवून घ्याव्या, गॅलरी पण पुसून काढावी. खूप धूळ झाली आहे गॅलरीत पण.
माझ्या घोड्याला पण धुतो.
घोड्याला नंतर धुवू, पाणी उडेल बाहेर. झोप यशू, झोपा, झोप बाळा झोप. 10 मिनटं पण नाही झाली मॅडम झोपल्याला, लगेच उठल्या.
वॉश करू का?
तू वॉश नको करू, पहिले ती खेळणी उचल आणि इकडे बेडवर ठेव. नको उचलू, नाही तर राहू दे, त्या आवाजाने बाळ उठन, राहू दे. 2 मिनटं थांब, मला एवढ्या चटाय, हां एवढ्या मॅट मला धुऊ दे, मग मी तुला गॅलरी धुवायला हेल्प घेते तुझी.
पेन्सिल.
हां ओके,
ओके.
बस तिथं वरती तोपर्यंत बस. महाराणी उठल्या आपल्या. नाही उठल्या, नाही उठल्या. लहान मुलांना बघून कामं करायची म्हणल्यावर लय अवघड आहे का रे विहान?
हा आई, पाणी व्हायला, पाणी व्हायला जाईल.
नाही ना, व्हायला नाही जाऊन देणार बाळा मी. मग पाणी जपून वापरायचं असतं, पाणी वायला नसतं लावायचं. बघ
खुर्ची नंतर धुतो.
एकच खुर्ची चांगली बघ, ह्या 2 खुर्च्या कशा झाल्यात आणि इथून ह्याच्यातून कसलं घाण घाण पाणी निघलंय बघ. कोण क्लीन करेन? आपल्यालाच करायला लागणार ना हे क्लीन.
नाही.
मग बाळ उठल्यावर मग बाळ देईन का करून?
नाही.
मग त्याच्यामुळे तू त्रास द्यायचा का?
नाही.
तू तिथंच बसायचं हां, माझं एवढं होईपर्यंत. ओके, आता हलू नको हां. तुला काम देऊ का एक?
हा.
थांब मी तुला काम देते हां. चला आता विहानला नादवायला काहीतरी काम द्यायला लागल, नाहीतर आहे ना तो मला काम करून नाही देणार. विहान सगळे ग्रिल पुसून घे हा. ते तुला कपडा देते ओला करून. आता याला नादवायला थांब, तिथंच बस तू. धर तुला हे कपडा, हे ग्रिल वरती वरती चढून पुस. बेडवर ओले पाय देऊ नको. सगळं छान पुसून घे. ओके.
Good boy. तोपर्यंत मी मॅट धुते. हां, सगळ्यात आधी हे 3 चेअर धुवून घेतल्या, कारण की त्याच्यावरती मॅट मग पाणी निथळायला ठेवता येईल. कारण की ग्रिलवर वगैरे आपण टाकू शकत नाही, कारण ज्यावेळेस आपण सोसायटीत राहतो त्यावेळेस आपल्याला खालच्यांचा पण विचार करायला लागतो. आपल्यामुळे दुसऱ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, आपल्या गॅलरीतलं पाणी दुसऱ्यांच्या गॅलरीमध्ये पडलं नाही पाहिजे. त्याच्यामुळे मग मी अशा पद्धतीने सुरुवातीला त्या चेअर होत्या त्या धुवून घेतल्या आणि त्याच्यानंतर जे मॅट आहेत त्या चेअरवरती निथळायला ठेवलेल्या आहेत. वरती दोऱ्या पण आहेत, त्या दोऱ्यांवरती पण टाकू शकते, पण बाळ उठन म्हणून मग मला हे सोपं पडलं, म्हणून मग मी अशा पद्धतीने करते. आणि इकडं आमचं पिल्लू बसले, ते सारखं म्हणते आई मला यायचं यायचं, पण त्याला आपलं शांत केलंय की बाबा मला चटया धुवू दे, त्याच्यानंतर तू ये, कारण की बाळ उठलं तर मग लय अवघड होऊन जाईल, हे मॅट तर धुवायचं राहून जाईल. पण बघू शकता चटयांची किती धूळ पडली ह्या ग्रीन मॅटची, एवढी धूळ पण नंतर क्लीन करायला लागणार आहे. अजून इकडं पण मॅट आहे, मध्ये मध्ये यशस्वीकडे पण बघायला लागतंय, नाही तर ती झोक्यात आहे पडायची.
मला पाणी व्हायला जाईन.
नाही जात बाळा, मी नाही व्हायला लावत पाणी, तुला किती काळजी ना, मी नाही व्हायला लावत, मला पण नाही आवडत पाणी व्हायला घातलेलं.
लाव.
हे कॅरेट धुवून झालंय, आता ते इकडं ठेवून घेते.
झालं तुझं काम?
बडबड नको करू रे, बाळ उठलं ना हे सगळं कचरा तसाच राहील, संध्याकाळपर्यंत तसंच ठेवायला लागेल बाबा येईपर्यंत. शांत बस जरा.
तुझं काम झालं का?
नाही झालं मी झाल्यावर तुला सांगते, तू वरती बस, झोपून घे लागलं तर एक झोप काढतो,
नको.
मग शांत बस, बोलू नको अजिबात. ससा उठला, हा ससा उठला, ससा उठला,
आई, तिला बघायचं का मी वॉश करतो तसं?
ससा, हा
आई, तिला बघू दे ना.
हा हा सशा, सशाला ताप आला, ताप आला सशाला.
बघायचंय तिला. बघायचं.
छान वॉश केली डबा.
ते बघ, नळ बंद.
वॉश करू का?
आता मी नळ बंद करते. हा, तुझा टब भरलाय ना?
नको.
पाणी व्हायला नाही लावू.
नको बंद करू.
एवढी कॅरेटमध्ये खेळणी धुवून ठेवली दादाने.
हा?
इकडे मॅट आणि त्या अशा धुवून ठेवल्यात. इकडे कपडे सुकायला घालायची, फरशी पुसायची. आणि या महाराणी उठल्या. दादा खेळणी धुते तुमची, सगळी धूळ धूळ झाली ना खेळणीला. आता त्यातली वॉश करते खेळणी टबातली आणि कॅरेटमध्ये टाक नंतर.
ही सग
बरं, आता टबात जागा नाहीये.
आहे. पडलो.
भरा. आता आमचं कामच झालं. आमचं बाळ उठलं आता. आता बाळाला बघून इकडं ग्रिल पुसून घेते. बघू शकता, खूप धूळ झाली. ए, पाय नको बाहेर काढू, पडशील. नंतर याच्यावर मॅट टाकायच्या परत. हम्म. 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 पर्स खाली टाकशील बाळा. इकडे ह्या साहेबांचं खेळणी धुवायचं काम चाललंय. ह्या मॅडम इकडे डिस्टर्ब करतात ते. दादा, मला एवढं फडकं ओलं करून दे रे जरा, सुकलंय तर. हा कपडा ओला करून दे जरा, धर. हे माझ्या हातात आहे. ओला करून पिळून दे. हा, पिळून दे. थांब थांब. हे शू मोठं झालं, अशी साफसफाई करायची हा बाबू, कळलं का? पडशीन. खुर्ची खुर्ची इकडे ओढा दी, ती खुर्ची मागची. तशीच लाव. हां, बरोबर. चार बाजूला घे ना, तुला जाता कसं येईल? मी ठेवू का?
आ?
मी ठेवू?
ठेव.
हो बाजूला मग.
खेळणीचं एवढं काय जड नाही, हलकं आहे. ठेव आता. सावकाश जा. मॅडम तुम्ही शांत बसा. Good boy.
दे ना मग सायकल धुवायला.
आधी घोडा धू. हळूच धू. पाणी कमी ना, पाणी संपवायचं नाही, थोडंसंच पाणी वापरायचं आणि नळ लगेच बंद करायचा. हे बघा, कर डान्स कर, करा डान्स करा, कर डान्स.
हँडल लू करायचे.
ढिंकी चिक ढिंकी चिक ढिंकी चिक ढिंकी चिक ढिंकी चिक ढिंकी चिक. हां, सगळं व्यवस्थित धू. परत किती कचरा केला वियांनी. एकदा गॅलरी धुवून झाली माझी, परत एवढा कचरा केला खेळणी धुवून धुवून. घोडा
हा.
त्याला कॅरेटवरच ठेव आता सध्या.
पडत.
ठीक आहे, ये आता. बेबी जवळ थांब, मी बेबीला पकड, मग मी तुला सायकल देते काढून धुवायला.
हा.
बेबी ए घसरशील, हळूच सोडू नको हा तिला. गॅलरी झालेली आहे क्लीन. आणि अशा डब्यामध्ये इडलीचं बॅटर होतं ते झालंय. आता इडलीचं कुकर लावते विहानला आणि यशस्वीला. आज आरती चुकली आपली.
हा.
देते मी तुला खाली गेल्यानंतर.
आरतीला पटापट जाऊ.
अर्धी संपली बाळा आता. आतुकडं गेलो ना आपण, मग तेव्हाच आरती चालू होती. ही घरातूनच टाळ्या वाजवते आरतीचा आवाज आल्यावरती. हे बघ, आरती म्हटलं तरी टाळ्या वाजवते बघ कशी. हा. यशस्वीला आणि विहानला घेऊन आले आता खाली गार्डनला खेळायला. विहान तिकडं सायकल खेळतोय, यशस्वी तिकडं दिदीकडं आहे.
होती की नाही?
विसरला ना.
क्लासला होती ना तुझ्या ती दीदी?
कधी?
के बिल्डिंगमध्ये तू क्लासला जायचा. त्याला काय तेव्हा 2.5 वर्षाचा होता तो क्लासला यायचा तेव्हा. मग तो उंच दिसतो ना, त्याच्यामुळे तो मोठा वाटायचा, पण तेव्हा तो 2.5 वर्षाचा होता. आणि नंतर मग नर्सरीला गेला, आता ज्युनियर KG, आता ज्युनियर KGला.
उशीर झालं. मम्मा कुठे? मम्मा घरी बघ.
मम्मा घरी.
हा.
चला. सँडल कुठे ठेवले तू? सँडल कुठे तुझे सँडल?
काय झालं, काय झालं?
मला बघितल्यावर असं करतो तो.
बाबा मी येसू आणि तू राहा इथं.
मेरा मोबाईल है तुझा पकड.
शहराचं येत नाही.
बुवा तू कर, बुवा तू कर, तू कर.
भो.
धर, हे घे, हे घे.
ए.
ह्याच्यान कर, ह्याच्यान कर, ह्याच्यान कर.
त्या कुत्र्याला बोलते.
भॉ कर, भॉ. भॉ कर.
त्याला म्हणते ये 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 ये.
ये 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 ये.
बुबू बुबू कुठे बुबू?
ये ये ये. त्याला बोलवते कुत्र्याला.
हे बघ, हे बघ.
मच्छर डेंजर येतो.
हा.
डान्स कर, डान्स कर, डान्स कर.
बुवा बुवा.
तू कर.
हं.
येतो, येतो. कुठे येतो, कुठे येतो?
ये कुत्र्याला बोलवते कुत्र्याला ग.
बुवा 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 बुवा.
ते बघ. बुबू बुबू.
जायचं आपण. ए बुबू इकडे रे.
ह्या बघ इकडे काय, ह्या बघ, ह्या बघ इथे.
भरपूर आहे तू.
ये ये म्हण त्याला, ये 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 ये. हा बुबू ये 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 कर बुबूला.
टाटा कर बुबूला, टाटा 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 कर टाटा. आणि आजीला, आजी कशी असते? ए, आजी कशी असते?
हा.
आता कोणाला आवाज देते तिकडं?
हा. हा.
पडशील.
तो बुबू, तो बघ, तो बघ तिकडे. हा बघ, हा बघ इकडं.
चल चाली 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 करू, चल चाली चाली चाली.
नको ग, पायाला हे नाही.
चल चाली चाली करू, चल.
अगं बाई, अगं बाई, नाचते.
ढंगरंग यशस्वी, ढंगरंग टकरंग ढंगरंग टकरंग ढंगरंग टकरंग.
नाचा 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 नाचा.
बसा बसा. हम्म. हम्म.